नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 12,000 बेसिक पगार असलेल्या लोकांना निवृत्तीनंतर किती निधी मिळेल जाणून घ्या अधिक माहिती याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही खाजगी नोकरीत असाल, तुमचे पैसे भविष्य निर्वाह निधी PF मध्ये जमा केले जातात, तर याद्वारे तुम्ही केवळ काही पेन्शनच नाही तर निवृत्तीनंतर चांगल्या निधीचीही व्यवस्था करू शकता. हा निधी तुमच्या मूळ वेतनावर अवलंबून असतो. यामुळे कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPF ही खाजगी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती योजना आहे. EPFO योजनेबद्दल माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाद्वारे चालवली जाणारी सेवानिवृत्ती लाभ योजना आहे. EPFO योजनेअंतर्गत कर्मचारी आणि कंपनी दोघेही दरमहा ठराविक रक्कम योगदान देतात, जोपर्यंत कर्मचारी त्या विशिष्ट कंपनीत काम करत आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या EPF योगदानावर कर लाभ मिळतात आणि इतर बचत योजनांच्या तुलनेत जास्त व्याजदर देखील मिळतात. EPFचे व्याजदर सरकार दरवर्षी ठरवतात. 2023-24 या आर्थिक वर्षासाठी EPFचे व्याजदर वार्षिक 8.25% निश्चित करण्यात आले आहे. रुपये 12,000च्या पगारावर सेवानिवृत्ती निधी. EPF हे असे खाते आहे ज्यामध्ये सेवानिवृत्तीपर्यंत हळूहळू मोठा निधी जमा होतो. समजा तुमचा मूळ पगार 12,000 रुपये आहे. तुमचे वय 25 वर्ष असल्यास निवृत्तीच्या वेळेपर्यंत म्हणजेच वयाच्या 60 वर्षापर्यंत तुमच्याकडे सुमारे 87 कोटी रुपयांचा निवृत्ती निधी असू शकतो. या निधीची गणना 8.25% वार्षिक व्याजदर आणि सरासरी 5% वार्षिक वेतनवाढीवर आहे. व्याजदर आणि पगारवाढ बदलल्यामुळे आकडे बदलू शकतात. किती व्याज मिळत आहे? दरवर्षी सरकार या EPF खात्यात जमा केलेल्या रकमेवर व्याज ठरवते. सध्या यावर वार्षिक 8.25% व्याजदर आहे. EPFO नियमांनुसार गरज भासल्यास EPF खात्यातून आंशिक पैसे काढता येतात. तथापि संपूर्ण पैसे काढणे निवृत्तीनंतरच काढता येतात. EPF गणना समजून घ्या. मूळ वेतन अधिक DA बरोबर रुपये 12,000. सध्याचे वय 25 वर्षे, सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे. कर्मचारी मासिक योगदान बरोबर 12%. नियोक्ता मासिक योगदान 3.67%. EPF व्याजदर 8.25% प्रतिवर्ष. वार्षिक सरासरी पगारवाढ 5%. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.